नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण छान अशी नाश्त्यासाठी आपण मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकतो खूप मस्त असा कुरकुरीत पदार्थ बनवणार आहोत. टेस्टला अप्रतिम लागतो. याला चटणीची वगैरे कसलीही गरज नाही, भाजीची गरज नाही, चटणीची गरज नाही. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी नाश्त्यासाठी गरमागरम मस्त असा छान कुरकुरीत पदार्थ आज आपण बनवणार आहोत. चला रेसिपीला आपण मैत्रिणी सुरुवात करूया. एक भांडं घ्यायचं आहे आपल्याला. मी कुकरचा डब्बा घेतलेला आहे, चण्याचं पीठ टाकून घेतलेलं आहे. तुम्ही किती क्वांटिटी बनवायचं त्याप्रमाणे घ्या चण्याचं पीठ. मी चण्याचं पीठ टाकून घेतलेलं आहे. हळद टाकलेली मैत्रिणींनो. त्यानंतर आपण मीठ टाकून घेणार आहोत. मिरची पावडर टाकलेली. हवं तर तुम्ही इथे हिरव्या मिरचीचा पण वापर करू शकता, पण लहान मुलांना देत असेल तर मिरचीची पावडर टाका आणि कमी वापर करा. ओवा टाकायचा आहे आपल्याला. त्यानंतर आपण इथे कांदा पातळ चिरून घेतलेला, उभा कांदा चिरलेला आहे. भरपूर सारी आपल्याला इथे कोथिंबीरचा वापर करायचा आहे. आता भरपूर बाजारात कोथिंबीर आलेली आहे. छान छान वेगवेगळे पदार्थ मुलांना बनवून द्या. कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स झाल्यानंतर अजून आपल्याला याच्यामध्ये काय काय वापर करायचा आहे, आपण काय काय टाकणार आहोत, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मैत्रिणी विसरू नका. आता याच्यामध्ये आपण धनाजिरा पावडर टाकून घेतलेली आहे. खूप पातळ घट्ट नाही, याप्रमाणे आपल्याला बनवायचं आहे. आणि हा पदार्थ एकदम कुरकुरीत होण्यासाठी आपण इथे कोबीचा वापर करणार आहोत. उभा चिरून घ्यायचा कांदा पण टाकलेला आहे मी, उभा चिरून पातळ. आता आपण याच्यामध्ये कोबी टाकून घेणार आहोत. कोबी खूप असा पातळ चिरत बसायचा नाही, मोठा मोठा चिरायचा. इथे मी धनाजिरा पावडर टाकलेली आहे. मोठा मोठा चिरून घ्यायचा, छान लागतं. तुम्ही बघू शकता मी कोबी एकदम मोठा चिरलेला आहे. आता कोबी टाकल्यानंतर आपल्याला हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर इथे अर्धा तांदळाचा पिठाचाही वापर करू शकता, ज्वारीचा पिठाचा वापर करू शकता इथे तुम्ही. कोबी टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान लागतात मैत्रिणींनो. याला ना भाजीची ना चटणीची कसली गरज लागत नाही. आता आपलं मिश्रण छान असं मिक्स करून झालेलं आहे. 2 ते 3 मिनिटांसाठी ठेवून द्यायचं आहे आपल्याला. 2 ते 3 मिनटं झालेले आहेत. आता इथे मी तवा ठेवून घेतलेला आहे गॅसवरती. कडकडीत तवा गरम करायचा. हा माझा लोखंडाचा तवा आहे. तवा छान गरम झालेला, आपण तेल टाकून घेतलेले आहे खाली. आता इथे आपल्याला हाताने असे मस्त छोटे छोटे, खूप मोठे नाही करायचे, छोटे छोटे बनवा, म्हणजे भाजायला आपल्याला इझी जातील.
हाताने असे आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. तुम्हाला किती पातळ घट्ट हवं असेल त्या सॉरी पातळ किंवा जाड कसे हवे असेल त्याप्रमाणे तुम्ही ते बनवू शकता. तर मी मीडियम साईज बनवले, खूप पातळ पण नाही आणि जाड पण नाही. आपण त्याच्यामध्ये ना मैत्रिणींनो कोबी टाकलेला आहे ना, तो खूप असे मस्त कुरकुरीत आणि टेस्टला खूप छान लागतात. आणि भरपूर सारी आपण कोथिंबीर पण टाकलेली आहे. इथे वेगवेगळ्या पिठांचा वापर करून ही रेसिपी तुम्ही बनवू शकता. याच्यामध्ये वेगवेगळ्या भाज्यांचाही वापर करू शकता तुम्ही. नक्की मुलांच्या टिफिनसाठी, सकाळी नाश्त्यासाठी झटपट. आणि समजा तुम्हाला घरामध्ये भाजीला काहीच नाही तर चण्याचं पीठ आपण आपल्या घरामध्ये अवेलेबल असतंच. आपल्या घरामध्ये भाज्या पण असतात वेगवेगळ्या प्रकारच्या, कोथिंबीर असते. तर तुम्ही नक्कीच असं मुलांच्या टिफिनसाठी, नाश्त्यासाठी किंवा भाजीला आता घरामध्ये काहीच नाही काय बनवू, खूप मोठा प्रश्न असतो, तर नक्कीच ही रेसिपी एकदा तुम्ही ट्राय करून बघा. मुलांना सॉससोबत द्या किंवा चटणी बनवा. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मैत्रिणी नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्ही पण बनवून बघा एकदा, मुलांच्या टिफिनसाठी द्या. मुलं पुन्हा पुन्हा नक्कीच मागणार, छान लागतात गरमागरम आणि नंतर पण थंड झाल्यानंतरही छान लागतात, कारण आपण कोबी वापरलेला आहे त्याच्यामध्ये. आता दुसरा मी टाकून घेते. आता साईडने छान आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे. व्यवस्थित कमी गॅसवरती भाजायचे मैत्रिणींनो, म्हणजे आपण जो कांदा टाकलेला आहे, कोथिंबीर, कोबी छान कुरकुरीत भाजला जातो. तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून, गावातून, देशातून बघतात प्लीज मला एक कॉमेंट करा, म्हणजे आपली YT family कुठपर्यंत तयार झाली, पोहोचली नक्कीच मला कळेल आणि मला तुम्हाला thank you बोलता येईल. तर बघू शकता मस्त आज कुरकुरीत मी याच्याबरोबर सॉस आणि खोबऱ्याची चटणी पण बनवलेली, मुलांच्या टिफिनसाठी पण दिले. मैत्रिणींनो कसा वाटला हा व्हिडिओ? लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला प्लीज मैत्रिणींनो विसरू नका. तर बाय मैत्रिणींनो.